पलूस तालुक्यातील माळवाडी गावातील पन्नास ते सत्तर कुटुंबांनी घरकुल मंजुरीसाठी ग्रामसेवक यांना निवेदन दिले आहे. माळवाडी या गावात पन्नास ते सत्तर कुटुंब ही बेघर आहेत. त्यांना शासनाच्या प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेता यावा यासाठी येथील नागरिकांनी माळवाडी ग्रामाधिकारी यांच्याकडे निवेदन दिले. सदरचे नागरिक गेली पन्नास वर्षे शासकीय जागेत माळवाडी गावचे रहिवासी आहेत. गेली पन्नास वर्षे या नागरिकांना घर मिळू शकले नाही, त्यामुळे एकत्रित येऊन निवेदन दिले आहे. निदान आता तरी त्यांना घर मिळावे हीच अपेक्षा.
सर्व माळवाडीतले मातंग समाजाचे जे नागरिक आहेत ते वंचित राहणार आहेत आणि त्यांना त्यांचा स्वतःचा आठचा उतारा निघत नसल्यामुळे त्यांना इतर कागदपत्र, जाती दाखला असो किंवा इतर कागदपत्र काढण्यास अडचण येत आहे.
आम्ही ज्या मातंग समाजात राहतो त्या वस्तीचा आम्ही एक शंभर कुटुंब राहतो त्या ठिकाणी. त्या ठिकाणाला आम्हाला आठचा उतारा निघत नाही. आठचा उतारा निघत नसल्यामुळं आम्हाला बाकीच्या सुविधा काही मिळत नाहीत. शासनाच्या प्रत्येक वेळेला शासनापुढं आम्ही गेलेलो आहे.
Vishal Kamble, S B N Marathi, Bhilwadi.